jaybhim मित्रांनो, सर्वांना अशोक विजयादशमीच्या व धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सलग 3 वर्षापासून नांदेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी सामूहिक महावंदनेचं आयोजन इथे केल्या जाते. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी हजारोच्या संख्येमध्ये बौद्ध उपासक उपासिका या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत.
सर्वांना 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा. सर्वांना सविनय जय भीम. मित्र, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण सामूहिक बुद्धवंदनेचं आयोजन केलं होतं. त्याला चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आता प्रत्येकाने दरवर्षी न चुकता याच वेळेला त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ यायचे आणि महावंदना करायची. आणि आता लगेच आपण ताबडतोब आपल्या आपल्या विहारात जाऊन वंदना करा. पुन्हा एकदा सर्वांना धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ नवयुवक तरुणांनी या ठिकाणी अत्यंत उत्साहाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी सामूहिक महावंदनेचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्त तरुणांमध्ये हा उत्साह आणि ही प्रेरणा अत्यंत उत्साहजनक आहे. मी सर्वांना आवाहन करतो की नित्याप्रमाणे या तरुणांनाही आपण सहकार्य करावं आणि सर्वांना याचा दीक्षाभूमीच्या आपणाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रत्येकांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो. जय भीम.
नमो बुद्धाय. सर्वांना जय भीम. धम्मदीक्षा प्रवर्तन दिनाच्या भारतीय जनतेला, बौद्ध उपासक उपासिकांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. सर्वांना जय भीम.
सर्वांना सप्रेम जय भीम. 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त जे नवयुवक मंडळांनी महावंदनाचा जो कार्यक्रम आयोजित केला, खरंच त्यांचं कौतुकास्पद कार्य आहे. आत्ताच्या या घडीला नवयुवकांनीच बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करायला पाहिजे, हे माझं मत आहे. आणि आजच्या नवीन पिढीला, आजची जी नवीन पिढी जी आपली भरकटत चाललेली आहे, त्या नवीन पिढीला जे आमचे ईश्वर जोंधळे साहेब, बाकी जे काय उपासक, ज्येष्ठ उपासक आणि उपासिका जे आहेत, त्यांच्या वतीने नवीन युवकामध्ये बौद्ध धम्म प्रचार आणि प्रसाराची जागृती व्हायला पाहिजे. नवयुवकांनी याच्यामध्ये जास्तीत जास्त भाग घ्यायला पाहिजे. एवढं
बुद्ध वंदनेचा कार्यक्रम झाला, तो अत्यंत चांगला आणि शांततेत पार पडला. दरवर्षी याचप्रमाणे कार्यक्रम घ्यावे आणि मुलांनी जो या वेळेस उत्साह दाखवला, असा नेहमी दाखवावं. धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
आज बाबासाहेब आंबेडकर यांनी सम्राट अशोक विजयादशमीच्या दिवशी आपणा सर्वांना बौद्ध धम्माची दीक्षा देऊन जे आपल्याला बुद्धाच्या ओटीमध्ये टाकलं, त्या दिवसाचं औचित्य साधून आदरणीय भिक्षू संघाच्या वतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, नांदेड येथे सामूहिक महाबुद्ध वंदनेचा आयोजन करण्यात आलं होतं. आणि या प्रसंगी नांदेड जिल्ह्यातील तमाम आंबेडकर अनुयायी, बौद्ध उपासक उपासिका या सर्वांनी या वंदनेला उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान बुद्ध यांना अभिवादन करून बुद्धांनी दिलेल्या आणि बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचं पठण झालं. या कार्यक्रमाचा मीही एक घटक होऊ शकलो याचा मला सार्थ अभिमान आहे. यापुढेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागतांनी दिलेल्या धम्माचं मी अनुसरण करून पुढेही जीवनयापन करल असं मी आपणास ग्वाही देतो. आणि आजच्या ह्या प्रसंगी सम्राट अशोक विजयादशमीच्या आपणा सर्व धम्मबंधूंना शुभेच्छा देतो. जय भीम.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आज महावंदनेचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला मार्गदर्शन विनयबोधी भंतेजींनी केलेले आहे. या अशोका विजयादशमीच्या निमित्तानं भंतेजींनी आपल्याला आंबेडकरी अनुयायांना, बौद्ध अनुयायांना जागृतीचं मार्गदर्शन केलेलं आहे की आपला समाज या 22 प्रतिज्ञेच्या म्हणा की धम्माच्या वेगळं हे करत आहे, तर त्यांना आपल्या समाजाला बौद्ध धम्माचं अनुकरण करण्यासाठी, अनुसरण करण्यासाठी खूप मोलाचं असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि या ठिकाणी खरोखरच
जेणेकरून जे होत आहे त्यांना दर्शन घेता येईल.
बाबासाहेबांचा त्याग हे आपल्याला याची जाणीव भंतेजीच्या बोलण्यातून झालेली आहे. आणि या निमित्तानं, या अशोका विजयादशमीच्या निमित्तानं आपण सर्वांनी असा संकल्प केला पाहिजे की आपली सर्वांची, वैयक्तिक सर्वांची जबाबदारी आहे की धम्माचं काम पूर्ण करण्याची. आणि हे सर्वांना आपण आवाहन केलेलं आहे भंतेजींनी आणि आपण असंच हे करूया अशी मी पण तुम्हा सर्वांना विनंती करते. मी करते, तुम्ही करा. या ठिकाणी या अशोका विजयादशमीच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. जय भीम.
आज अशोका विजयादशमीच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतराच्या वर्धापनाच्या निमित्ताने मी भिक्खू संघाच्या वतीने सर्व बौद्ध अनुयायांच्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निष्ठावान अनुयायांच्यासाठी, संपूर्ण विश्वातील तमाम मानवमात्रांच्यासाठी अनंतापार मंगलमैत्री, असंख्य असंख्य मंगल कामना व्यक्त करतो.
एक आठवण मी आता महावंदनेमध्ये करून दिली. धर्मांतरामध्ये विलीन होणाऱ्या लोकांची भावना काय होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आदेशाला 1956च्या त्या अशिक्षित लोकांनी कशा प्रकारे स्वीकारलं होतं? एक फार महत्वाची गोष्ट आहे आजच्या घडीला, आजच्या तरुणांच्यासाठी. त्यावेळेला 1956 साली जो विशाल मंडप त्या दीक्षा मैदानावर टाकण्यात आलेला होता, 1956 साली त्या दीक्षा मैदानाचा खर्च 1 लाख रुपये होता असं सांगण्यात आलंय. म्हणजे आज त्याची किंमत किती प्रचंड असेल. या एवढ्या मोठ्या करून देतो या बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीच्या निमित्ताने तो दिवस, 1956च्या विजयादशमीचा दिवस, बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतराचा दिवस, नागपूरच्या दीक्षा मैदानावर एक विशाल मंडप टाकलेला होता. आणि त्या काळी म्हणजे 1956 साली त्या मंडपाची किंमत, जवळपास खर्च 1 लाख रुपये होता असं वर्णन केलं गेलं आहे. एक अभिमानास्पद आणि आपल्यासाठी एक प्रेरणादायी असलेली गोष्ट मी लक्षात आणून देतो की त्या 1 लाख रुपये खर्चापैकी जवळपास 70 ते 80 हजार रुपयाचा खर्च तिथे असलेल्या तरुणांनी या श्रमदानातून वाचवला होता. म्हणजे जवळपास एक आठवडाभर नागपूरातले, मुंबईतले आणि इतर ठिकाणावरून आलेले सगळे तरुण तिथे श्रमदान करत होते, सहकार्य करत होते. आणि केवळ 20-25 हजार रुपये जो खर्च त्या ठिकाणी मग लागणार होता, तर तो सुद्धा तिथे आलेल्या प्रत्येकाने एक एक रुपया, 1956 साली आपल्या पूर्वजांनी दिलेला 1 रुपया आज फार व्हॅल्युएबल आहे. म्हणजे त्यांचा तो आदर्श आज स्मरण करण्याची वेळ आली आहे. मी आपल्या तरुणांना एक आवाहन करतो की आज तरुण कुठेच दिसत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं एक म्हणणं आहे की एक बाबासाहेब आंबेडकरांचं एके ठिकाणी कथन आहे की त्या त्या काळातील कोणत्याही समाजाचं भवितव्य त्या पिढीत असलेल्या तरुणांच्या खांद्यावर असतं, त्याची जबाबदारी तरुणांच्या खांद्यावर असते. तरुण जोपर्यंत चळवळीमध्ये येत नाही तोपर्यंत त्या समाजाला
आज भिक्खू संघाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक परिसरामध्ये महाबुद्ध वंदनेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला. यासाठी उपस्थित असलेल्या सर्व बौद्धजन बंधू भगिनींचं या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भिक्खू संघाने दिलेल्या धम्मदेशनेच्या अनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या विश्वासानं तथागताच्या ओटीत समाज बांधवांना टाकलं, तेव्हा या सर्व समाज बांधवांची निश्चितच एक जबाबदारी ठरते की तथागत भगवान बुद्धांचा धम्म आणि धम्माची चळवळ ही शेवटच्या आणि टोकाच्या माणसापर्यंत नेली पाहिजे आणि हा धम्माचा लाभ प्रत्येक व्यक्तीला झाला पाहिजे आणि तो दुःखमुक्तीचा मार्ग सगळ्यांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी आपणा सर्वांची आहे. या सम्राट अशोकाच्या विजयादशमी निमित्त सर्व धम्म बांधवांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
69व्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन व तसेच अशोका विजयादशमीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ भिक्खू संघ व नवयुवकांच्या वतीने महाबुद्ध वंदनेच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये बरेचसे तरुण युवक तसेच बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. आज ही बुद्ध वंदना ठेवण्यामागचे एकच कारण होतं की सम्राट अशोकाने याच दिवशी बुद्ध म्हणजे त्यांच्या त्या धर्माचा त्याग करून बुद्ध धर्माचा स्वीकार केला होता व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी विजयादशमीच्या औचित्यानं या बुद्ध धर्माचा स्वीकार केला होता. म्हणूनच आज या ठिकाणी सामूहिक महाबुद्ध वंदनेच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सर्व तरुणांना विनंती करतो की आपण हिंदू धर्माच्या ज्या काही जुन्या चालीरीती होत्या त्या सर्व सोडून देऊन आपण बाबासाहेबांनी जो आपल्याला नवा धर्म दिलेला आहे त्यासाठी आपण झटून बाबासाहेबांचा जो काही धम्म होता किंवा तसेच भारत बौद्धमय करण्याचं जे काही बाबासाहेबांचं स्वप्न होतं ते आपण पूर्ण करण्यासाठी कुठेतरी प्रयत्न करावा. नुसतं गरबा, दांडिया, नाच गाणे ह्यापेक्षा बाबासाहेब आपल्याला डोक्यात घेणं महत्वाचं आहे. म्हणून आपण व्यसनाच्या नादी न लागता आपण या ठिकाणी बुद्ध धम्माचं होता होईल तेवढं पालन केलं पाहिजे, हेच सर्वांना आवाहन करतो. तसेच आपल्या Satvahan YouTube चॅनलला मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
69व्या धम्मदीक्षेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सर्व बौद्ध बांधव, आंबेडकरी विचारावर प्रेम करणारे उपासक उपासिका यांना मंगल कामना देतो. आणि या प्रसंगी एवढंच मी सांगतो की जवळजवळ बाबासाहेबांनी 69 वर्ष झालेत आपल्याला सर्वांना बुद्धाच्या धम्माची दीक्षा दिलेली आहे. परंतु आज खरी गरज जर असेल तर तरुणांची आहे, कारण तरुणांनी बुद्धांच्या विचाराकडे वळलं पाहिजे, मोबाईलकडे न वळता तरुणांनी टोटली बुद्ध धर्माकडे जर वळलं तर मला वाटते की मानवाचा सगळ्यांचा विकास तर होऊ शकतो आणि धम्माचा प्रसार आणि प्रसार नक्कीच होतो. कारण डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की सारा भारत बौद्धमय करेन. तर आजचे तरुण फक्त मोबाईल बाजूला जर सोडले तर तरुण डायरेक्टली ते खरं म्हणजे आपलं भारत बौद्धमय करतील अशी मी अपेक्षा करतो. जय भीम.
धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. यावर्षी महावंदनेचं आयोजन महाविहार बावरीनगर दाभडच्या वतीने व तमाम आंबेडकरी चळवळीचे म्हणजे उपासक उपासिकांच्या वतीने करण्यात आलेलं होतं. अशा कार्यक्रमामध्ये तरुणांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि उपस्थिती दर्शवावी. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा आपल्या सर्वांना.
आजकालचे नवतरुण तरुणी हे बुद्ध धर्मापासून दूर जात आहेत, तर त्यांना आम्ही या वंदनेमार्फत एवढंच आवाहन केलेलं आहे की आपण बुद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी आपलं योगदान दिलं पाहिजे. बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसारासाठी आपण आपली ताकद दिली पाहिजे, आपण आपला वेळ ते वेळ दिला पाहिजे. तरुणांनी जर बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसाराची जी का धुरा हातामध्ये घेतली तर निश्चितच भारत बुद्धमय होण्यासाठी वेळ लागणार नाही. तरुणांनी कुठल्याही हिंदू धर्माच्या व इतर जे काही धर्म आहेत त्या धर्माच्या कुठल्याही उपासना स्थळांना भेटी न देता आपण बुद्धविहारामध्ये आलं पाहिजे, आपण बुद्धाचे तत्व मानले पाहिजे. हेच आजच्या नवतरुणांनी आत्मसात केले पाहिजे. हे जर तरुण करत असतील तरच बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील प्रबुद्ध भारत साकार होईल आणि बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली धम्मक्रांती यशस्वी होईल. या व्हिडिओमार्फत सांगण्याचा, या वंदनेमार्फत सांगण्याचा आमचा हेतू होता. आपण सर्वजण या कार्यक्रमाला आल्या त्याबद्दल आपल्या सर्वांचा आम्ही आभार मानता आणि आपण आमचा व्हिडिओ पूर्ण बघल्या त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. जय भीम, जय भारत.